नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पंचकोनी गळ्यावरती आपण लेसपासून खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आज डिझाईन बनवणार आहे. तर ही सिंपलच साडी आहे आणि कस्टमरने सांगितलेले आहे की छान अशी लेस वापरून सुंदर डिझाईन तयार करा. तर पंचकोनी गळा मी तयार करून घेतलेला आहे. पंचकोनी गळा कशा पद्धतीने तयार करायचा, उलटवून कशा पद्धतीने घ्यायचा हे मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा मी गळा तयार करून घेतलेला, तर ह्याच्यावरती आपण सुंदर अशी डिझाईन तयार करूया. तर बघू शकता ही जी लेस आहे ना, ह्यापासून आपण छान डिझाईन बनवणार आहोत. तर आता मी इथून पूर्ण मार्किंग करून घेतलेलं आहे, जशी डिझाईन आपल्याला करायची आहे तशी. म्हणजे आपल्याला लेस लावताना फार सोपं जातं. त्यामुळे जशी डिझाईन तुम्हाला करायची आहे ना, त्याचा आधी चॉकनं मार्किंग करून घ्या आणि मगच लेस लावायला सुरुवात करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला अवघड पण जाणार नाही आणि ती डिझाईन पटकन आपली होऊ शकते. तर आता आपण इकडे इकडे दोन्ही साईडला लेस लावून घेऊयात. तर बघू शकता, तर इथे जी एक्स्ट्रा झालेली आहे ती आपण कट करून घेऊयात. तर बघू शकता ह्या साईडला आपण लेस लावून घेतलेली आहे. आता ह्या साईडला आपण लेस लावून घेऊयात. खूप छान ही डिझाईन दिसतेय, कारण 2-3 कस्टमरच्या ब्लाऊजला मी अशी डिझाईन बनवली होती, त्यांना खूप आवडली. म्हणून त्या ज्या ताई माझ्याकडे हा ब्लाऊज टाकायला आलेल्या आहेत ना, त्या त्या डिझाईन बघूनच आलेल्या आहेत आणि त्या म्हणल्या तुम्ही अशीच सेम डिझाईन माझ्या पण ब्लाऊजवर बनवा. तर बघू शकता दोन्ही साईडला मी अशी लेस लावून घेतलेली आहे. तर आता मी इकडून असं मार्किंग केलेलं आहे आणि ह्या साईडला एक मार्किंग केलेलं आहे. तर तिथं आपण छान अशी लेस लावून घेऊयात. तर शिस्तीत शिस्तीत असं तुम्ही लावून घ्या व्यवस्थित.
डबल टिप मारून घ्या, जेणेकरून लेस अशी उचकटल्यासारखी होणार नाही. थोडीशी ब्रॉड असली ना की थोडीशी डबल टिप घेतलं तर ते व्यवस्थित चापून छान बसते लेस, नाहीतर उचलल्यासारखी होते. तर आता आपण ह्या पण साईडला लावून घेऊयात. इथून पण अशी डबल टिप ह्या साईडला मारून घेऊया आपण लेसला. तर बघू शकता हे अशा पद्धतीनं छान अशी मी लेस लावून घेतलेली आहे. किती छान आणि सिंपल डिझाईन आहे, पण किती अट्रॅक्टिव्ह डिझाईन ही दिसत आहे. म्हणजे पंचकोनी तुम्ही गळा अगोदर तयार करून घ्या, तुम्हाला जशी हवी तशी, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही लेस आणू शकता. तर मला ही लेस आवडली म्हणून मी अशा टाईपची लेस आणलेली आहे. ह्या साईडला एक हे लावलेले आहे मी लेअर, ह्या साईडला लेसची एक लेअर लावलेली आहे आणि पूर्ण पंचकोनी गळा तयार करून मार्किंग करून ह्या साईडला मी अशी लावून घेतलेली आहे. तर खूप सुंदर आणि खूप छान ही डिझाईन तयार. तर बघू शकता हा जो पॅच आहे ना, हा मी आणलेला आहे त्याला मॅच होण्यासारखा. तर तुम्ही अशा पद्धतीचा पॅच पण तुम्ही लावू शकता आणि छान असा अट्रॅक्टिव्ह त्याला लुक आणू शकता. खूप सिंपल, खूप सोपी आणि खूप कमी वेळेमध्ये मी ही डिझाईन तयार केलेली आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीनं खूप कमी वेळेमध्ये अशी डिझाईन नक्की तयार करू शकता. आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी ज्या ताई आहेत ना त्यांच्यासाठी तर ही डिझाईन खूपच सोपी आहे. अगदी त्या खूप कमी वेळेमध्ये ही पण डिझाईन नक्की तयार करू शकता. तर मैत्रिणींनो, <clears throat> माझ्या चॅनलवरती माझा एक व्हिडिओ व्हायरल गेलेला आहे, तो 42 केला गेलेला आहे. तर त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पाठवते, तुम्ही नक्की जाऊन बघा. म्हणजे तो गळ्यांचा आहे, म्हणजे गळ्यांचे गोल गळ्यांचे आपले जे प्रकार आहेत ना ते किती आहेत आणि ते कशा पद्धतीनं कटिंग करायचं याच्यामध्ये खूप डिटेलमध्ये मी माहिती दिलेली आहे आणि तुमच्यासाठी तो व्हिडिओ खूपच उपयोगी ठरणार आहे. तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता, त्याचा तुम्हाला खूप असा फायदा होईल. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.